बॉलिवूडमधील प्रसिद्ध गायक Sonu Nigam सध्या बंगळुरूमधील कॉन्सर्टमुळे चर्चेत आहे. कॉन्सर्टमध्ये एका चाहत्याने सोनूकडे कन्नड गाणं गाण्याची मागणी केली. यावर सोनू निगमने त्या व्यक्तीच्या वागण्याची तुलना थेट पहलगाम हल्ल्याशी केली. या वक्तव्यामुळे सोनूच्या विरोधात तक्रार दाखल करण्यात आली. हा वाद वाढल्याने सोनू निगमने अखेर माफी मागितली. सॉरी कर्नाटक, तुमच्या लोकांवरील माझे प्रेम हे माझ्या अहंकारापेक्षा खूप मोठं आहे. मी तुमच्यावर प्रेम करतो, असं म्हणत त्याने सोशल मीडिया पोस्ट शेअर केली. सोनूने माफी मागितल्यानंतर आता मराठी गायक व संगीतकार अवधूत गुप्तेने एक खास पोस्ट त्याच्याबद्दल शेअर केली आहे. अवधूतने सोनूबरोबरच्या फोटोसह या वादावर एक कविता शेअर केली आहे. वा कानड्यांनो, काय करता राव, तुम्ही बापाला सॉरी म्हणायला लावता राव. पहिलंच मान्य करतो, बाप असेल चुकला, इमोशनल होऊन जरा जास्तच बोललाय, पण मस्ती तुम्ही पोरांनीच केली होती ना. तो रंगात येत असता उगा कळ काढली होती ना, मग दिल्या ठेवून दोन त्यानं तर काय बिघडलं? तुम्ही थेट जाऊन सांगणार की काय काय घडलं, असं म्हणत गायक Avadhoot गुप्तेने ही कविता शेअर केली. यात त्याने सोनू निगमची चूक ही त्याने ठरवून केलेली नव्हती, अनावधानाने चूक होते याबद्दलच अनेक उदाहरणं देत ही कविता लिहिली. कवितेच्या शेवटी Avadhoot गुप्तेने लिहिलं की खूप त्रास झाला तर महाराष्ट्रात ये, पुढचा कार्यक्रम बंगळुरात कशाला, आपल्या बेळगावात घे. त्याच्या या पोस्टवर कमेंट्स करत अनेकांनी सोनू निगमला पाठिंबा दिलाय. यामध्ये एकाने लिहिलं आहे की एक आवडता कलाकार दुसऱ्या आवडत्या कलाकाराच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे, हे पाहून अभिमान वाटतोय. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.